सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
तीनशे एकावन्नव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन, युवराज शिंदे यांची माहिती. सहा जून रोजी जगभर छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक महोत्सव साजरा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशात आणि देशाबाहेर मोठ्या प्रमाणात साजरी होते. खऱ्या अर्थानं सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे झाले. त्या काळातही तो उत्सव अत्यंत मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न झाला होता. आज या गोष्टीला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं संभाजी ब्रिगेड सांगली जिल्हा यांच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धा, दहावी बारावी पदव्युत्तर गुणवंतांचा व माजी सैनिक यांचा सत्कार इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धा दोन गटांमध्ये संपन्न होतील. दोन्ही गटांमध्ये पाच पाच पारितोषिके, प्रथम, द्वितीय, तृतीय व दोन उत्तेजनार्थ स्वरूपात रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. मनोगत व्यक्त करण्याचा कालावधी लहान गट चार मिनिट व मोठा गट पाच मिनिट आहे. ही स्पर्धा शनिवार सात जून रोजी दुपारी चार वाजता मराठा सेवा संघ हॉलवरती घेण्यात येणार आहे. सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांचे रयतेचे राज्य याविषयी ज्येष्ठ पत्रकार शिवराज काटकर यांची मुलाखत घेण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील आहेत. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी शुभभोजन आहे. तरी सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं आवाहन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केलंय. नाव नोंदणी व प्रवेश फी बंधनकारक आहे. लहान गट प्रवेश फी पन्नास रुपये, मोठा गट शंभर रुपये राहील. चार जून पूर्वी अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा तेवीस एकावन्न या नंबरवरती नाव नोंदणी करावी. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.